nashta म्हटलं की पोहे, उपमा, इडली किंवा डोसा हे असले पदार्थ आपण नेहमीच बनवतो. पण रोज रोज चपाती, भाजी किंवा पोहे किंवा उपमा किंवा साऊथ इंडियन स्टाईल पदार्थ खाऊन देखील कंटाळा आलेला असतो. आणि या पदार्थाव्यतिरिक्त काहीतरी स्पेशल खायचं असेल तर तुम्ही हा गुजराती स्पेशल khaman dhokla नक्कीच करून पहा. हा हलका फुलका सॉफ्ट स्पंजी dhokla करायलाही सोपा आणि चवीला देखील अतिशय भन्नाट असा लागतो. आणि हा dhokla बनवताना आपण यामध्ये अजिबात इनो किंवा बेकिंग पावडर किंवा अगदी सोड्याचा देखील यामध्ये वापर केलेला नाही, तरीही तुम्ही पाहिलंच असेल की हा कितीच जाळीदार आणि फ्लफी असा तयार झालेला आहे. तो कितीही दाबला तरीही तो पुन्हा त्याच आकारामध्ये येत आहे. आणि या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी भारी चवीची चटणीची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स मी ज्या सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमचा dhokla अजिबात फसणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी हा dhokla बनवायला गेला तर एकदम परफेक्ट असा dhokla तुम्ही बनवू शकताल. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर हा गुजराती khaman dhokla बनवण्यासाठी साधारण इथे मी या बाउलमध्ये 1 कप भरून पिवळी चना डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकून या डाळीचा पूर्णपणे पांढरटपणा जात नाही तोपर्यंत 1 ते 2 पाण्याने स्वच्छ ही धुवून घेतलेली आहे. आणि धुवून घेतल्यानंतर या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि साधारण ही डाळ आपल्याला 4 ते 5 तासांसाठी या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला घाई असेल किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल तर काय करायचं, साधारण 1 तासासाठी कोमट पाण्यामध्ये ही डाळ भिजत ठेवायची आहे. आता साधारण ही डाळ मी 4 ते 5 तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ही डाळ तुम्ही पाहू शकता फुगून वरती आलेली आहे आणि 4 ते 5 तासांसाठी मस्त अशी ही भिजली गेलेली आहे आणि नखाने दाबली तरी तिचे तुकडे होत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. एवढा जास्त वेळ तुम्ही ही डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवताल, जेवढी जास्त भिजेल तेवढीच डाळ फर्मेंट चांगली होईल आणि चांगली फर्मेंट झाली की dhokla देखील एकच नंबर बनेल. आता या डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर ही पूर्णपणे डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता वाटण्यासाठी आपल्याला यामध्ये आपण जी डाळ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं होतं त्या पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही. आणि डाळ चांगली फर्मेंट व्हावी यासाठी इथे मी नाश्त्याच्या चमच्याने यामध्ये 4 चमचे दही आणि थोडंसं पाणी टाकून या डाळीचं थोडंसं जाडसर म्हणजेच रवाळ असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता या डाळीचं जास्त पातळ देखील वाटण तयार करायचं नाही आणि जास्त बारीक देखील करायचं नाही आणि हे वाटताना यामध्ये जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता हलकसं घट्टसर आणि हलकसं रवाळ हे असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि वाटून घेतल्यानंतर यामध्ये साधारण 2 ते 3 चिमूटभर यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर यामध्ये चांगली मिक्स करून साधारण 5 मिनिटांसाठी हे मिश्रण एकाच दिशेनं हाताने असं फेटून घ्यायचं. आता हाताने फेटून घेतल्यामुळे काय होतं, हाताच्या उष्णतेनं हे मिश्रण लवकर फर्मेंट होण्यास मदत होते.
आता साधारण 5 मिनिटांसाठी ही डाळ मी मस्त अशी फेटून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि साधारण रात्रभर किंवा 12 ते 13 तासासाठी आपल्याला ही डाळ फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता एखाद्या उबदार ठिकाणी किंवा एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या कुकरमध्ये देखील तुम्ही हे मिश्रण फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. आता साधारण हे मिश्रण मी 12 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता 12 तासानंतर तुम्ही पाहू शकता हलकसं हे फुगून वरती आलेलं आहे. जसं आपण डाळ तांदूळ भिजत घालतो इडलीसाठी किंवा ढोकळ्यासाठी, ते जसं फर्मेंट होतं तसं हे जास्त करून फर्मेंट होत नाही, हलकसं हे फुगतं आणि तुम्ही पाहू शकता याला हलकीशी अशी जाळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता जेवढी जास्त जाळी आलेली आहे तेवढाच आपला जाळीदार ढोकळा तयार होईल. आता ढोकळा मस्त लागावा यासाठी आपण यामध्ये काही जिन्नस टाकूयात. त्यामध्ये मी साधारण 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं कुटून यामध्ये टाकलेलं आहे. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता आणि नंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हा आपला ढोकळा कोरडा होऊ नये किंवा खाताना तो घशामध्ये दाटू नये यासाठी इथे मी नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 3 चमचे खायचं तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकणे यामध्ये आवश्यक आहे कारण की आपला ढोकळा मऊ सॉफ्ट होण्यास मदत होते. आता सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर मला हे थोडंसं घट्टसर असं हे मिश्रण वाटते, त्यासाठी इथे मी साधारण नाश्त्याच्या चमच्याने 3 ते 4 चमचे एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता अजून मला थोडंसं पाणी कमी वाटल्यानंतर पुन्हा साधारण 2 चमचे यामध्ये पाणी टाकून हे सर्व मी मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा यामध्ये जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही. तर अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. आता लगेचच ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवून घ्यायचा आहे त्या भांड्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. आता हा ढोकळा मी ताटामध्ये बनवतेय, तुम्हाला पाहिजे तर एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये देखील तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. आता हा ढोकळा बनवण्यासाठी आपण यामध्ये अजिबात इनो, सोडा किंवा अगदी बेकिंग पावडरचा देखील वापर केलेला नाही. आता ज्या भांड्यामध्ये तेल लावून घेतलेलं होतं त्या भांड्यामध्ये लगेचच हे मिश्रण मी ओतून घेतलेलं आहे आणि थोडीशी एकसारखी या मिश्रणाची लेवल करून घ्यायची आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. तर लगेचच आपण हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. तर अगोदरच एका कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला जेव्हा उकळी येईल तेव्हाच ढोकळा वाफवण्यास ठेवायचा आहे. आता साधारण तुम्ही कुकरमध्ये देखील हा ढोकळा बनवू शकता. आता लगेचच हे मिश्रण म्हणजेच हे ताट या भांड्यामध्ये ठेवल्यानंतर लगेचच वरून झाकण ठेवून दिलेलं आहे. आता साधारण 15 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा मस्तपैकी असा वाफवून घ्यायचा आहे आणि अगोदरची जी 10 मिनिटे आहेत त्या 10 मिनिटांमध्ये या कढईवरचं झाकण अजिबात काढायचं नाही. आता ढोकळा वाफून साधारण 15 मिनिटे झालेली आहेत. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा मस्त असा फुलून वरती आलेला आहे.
आता एखाद्या टूथपिकच्या किंवा सुरीच्या सहाय्याने पाहायचं की आपला dhokla मस्त असा वाफवला गेला आहे का. तर तुम्ही पाहिलेलंच आहे की सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. dhokla मस्त आपला असा वाफवला गेलेला आहे. आता dhokla पूर्णपणे गार झाल्यानंतरच तो बाहेर काढून घ्यायचा किंवा तो कट करून घ्यायचा. तर आता सुरीच्या सहाय्याने हा dhokla तुम्हाला ज्या आकारात dhokla आवडतो कट करायला त्या आकारात कट करून घ्यायचा. आता इथे मी स्क्वेअर आकारात हा कट करून घेतेय. तर तुम्ही पाहिलेलंच आहे कट करताना तो अजिबात सुरीला चिटकत नाहीये. तर म्हणजेच आपला dhokla एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहिलेलंच आहे याच्या कडा देखील मोकळा करण्याची गरज पडलेली नाही. हा dhokla लक्षात ठेवा, पूर्णपणे गार झाल्यानंतरच कट करायचा आणि प्लेटच्या बाहेर काढून घ्यायचा. गरम असताना जर तुम्ही बाहेर काढायला गेला तर तो व्यवस्थित निघणार नाही, तो तुटेल. आता गार झाल्यानंतर तुम्ही हा dhokla पाहू शकता, खूपच फ्लफी, मऊसूत, जाळीदार आपला इथे गुजराती khaman dhokla तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर एकसारखी जाळी याला आलेली आहे आणि अतिशय सुंदर रंग आणि टेक्स्चर देखील एक नंबर आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक वाटीपासून म्हणजेच एक कप डाळीपासून तुम्ही हा अर्धा किलोच्या प्रमाणात gujrati style khaman dhokla हा dhokla तुम्ही पाहू शकता कितीही दाबला तरीही तो पुन्हा त्याच आकारामध्ये येत आहे.
बनवू शकता.
तर अशा पद्धतीने खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही हा खमंग dhokla बनवू शकता. आता सर्व पीसेस मी कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर जाळीदार आपला dhokla तयार झालेला आहे. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी भरपूर प्रमाणात हिरवी फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि साधारण नाश्त्याच्या चमच्याने इथे मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. आणि सोबतच या चटणीची टेस्ट बॅलन्स व्हावी यासाठी इथे मी 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि सोबतच काही पीसेस ढोकळ्याचे टाकलेले आहेत, जेणेकरून एकदम गुजराती स्टाईल आपली खमंग ढोकळ्याची चटणी तयार होईल. आता लगेचच यामध्ये तुम्ही चिंच देखील टाकू शकता किंवा दही देखील ऍड करू शकता, पण दोन्ही जिन्नस मी ते स्किप केलेले आहेत आणि यामध्ये साधारण अर्धा लिंबू यामध्ये पिळून टाकलेला आहे. आणि चटणीचा खूप वेळेपर्यंत हिरवा रंग टिकून राहावा यासाठी इथे मी 2 बर्फाचे खडे टाकलेले आहेत आणि थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून या चटणीचं एकदम पातळ असं वाटण तयार करून घ्यायचं. ढोकळ्याची चटणी शक्यतो पातळच राहते. जर वाटताना तुम्हाला जर पाण्याची गरज पडली तर यामध्ये अजून पाणी टाकून या चटणीचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर रंगाची आणि सुंदर टेक्स्चरची आपली इथे ढोकळ्याची चटणी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण ढोकळ्याला तडका देण्यासाठी इथे फोडणी तयार करून घेऊयात. तर साधारण इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि साधारण एक मोठा चमचा मोहरी यामध्ये टाकल्यानंतर मोहरी मस्त तडकली की 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून टाकलेल्या आहेत आणि सोबतच 3 ते 4 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत आणि फोडणी मस्त अशी तयार झाली की लगेचच ही फोडणी या ढोकळ्यावर द्यायची आहे. आता या फोडणीऐवजी तुम्ही ते फोडणीचं पाणी देखील तयार करून या ढोकळ्यावरती टाकू शकता आणि फोडणी टाकल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती टाकलेली आहे. तर साहित्याचं प्रमाण अचूक असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. आणि छोट्या छोट्या टिप्स जर पदार्थ बनवताना लक्षात ठेवल्या तर पदार्थ आपला अजिबात बिघडत नाही. तर अशा पद्धतीनं हा गुजराती स्टाईल आपला khaman dhokla तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.